नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS Recipe तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर विंटर स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त असे Hara bhara kabab. तर इथे मी पुदिन्याची चटणी आणि टोमॅटो सॉससोबत सर्व केलेला आहे. तुम्ही पाहू शकता कबाब आपले अगदी मस्त परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल झालेले आहेत आणि त्याच्याहीपेक्षा टेस्टी होतात घरी बनवलेले. आपल्या हाताने आपण बनवतो जेव्हा तेव्हा कोणतेही पदार्थ असतो, वस्तू असतो, ते अगदी परफेक्ट होते, तेव्हा टेस्ट त्याची फारच वाढते. तुम्ही पाहू शकता इथे मस्त आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत आणि आहे असा ग्रीन कलर आपला राहिलेला आहे. तर सर्व टिप्स आणि ट्रिक्ससोबत हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. इथे मी मटार घेतलेला आहे, साधारण 350 ते 400 ग्राम आहे. त्यासोबतच इथे गाजर एक 100 ग्रॅम घेतलेला आहे, 100 ग्रॅम बीन्स, 100 ग्रॅम फ्लावर बारीक चिरलेला आहे, लसूण 20 ते 25 पाकळ्या आणि 2 ते 2.5 इंच अद्रक, थोडीशी म्हणजे 7 ते 8 हिरवी मिरची, थोडीशी कसुरी मेथी, पालक मस्त एक बंच घेतलेला आहे, एक हात भरून आपले कोथिंबीर आणि थोडासा पुदिना इथे बारीक कट करून घेतलेला आहे. शिवाय इथे लाल तिखट, चवीनुसार मीठ, चाट मसाला 1 चमचा, 2 ते 2.5 चमचे आपल्याला धना जिरा पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला 1 चमचा, इथे आपल्याला काळी मिरी पावडर, शिवाय बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे आणि ब्रेडक्रम घेतलेला आहे. तर सर्वात आधी पालक आणि मटर इथे मस्त उकळत्या पाण्यामध्ये घातलेलं आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये मी आणखीन एक पहिली सुरुवातीला वस्तू घातली, तुम्ही पाहिलं असेल, त्याच्यामध्ये मी साखर घातली, त्यामुळे जो आपला पालकचा कलर जो आहे तो तसाच्या तसा हिरवा राहतो. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त डार्क असा छान हिरवा कलर येतो आणि हा कलर हिरवा टिकून राहण्यासाठी 2च मिनटं फक्त शिजवून इथे मी छान असं बर्फाच्या पाण्यामध्ये हे पालक आणि मटर जे आहे ते काढून घेत आहे. त्यामुळे हे झटकन थंडही होतं, त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि कलर जो आहे तो परमनंटली ग्रीनच राहतो. तुम्ही पाहू शकता फार शिजवायचं नाही. आता हे सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे पिळून अगदी, आणि अगदी सर्व पाणी काढून घट्ट अशी याची म्हणजे जाडसर पेस्ट बनवायची आहे, पण याच्यामध्ये आपण पाणी नाही ॲड करत. थोडीशी कोथिंबीर आणि थोडा पुदिना घातलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे जाडसर अशी मस्त आपली पालक मटार आणि पुदिना कोथिंबीरची पेस्ट बनवून तयार आहे. इथे पॅनमध्ये मी साधारण एक 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तूपही यूज करू शकता. तेल गरम झाल्यावर 1 चमचा जिरा, एक 10 ते 15 लसूण पाकळ्या बारीक कट केलेल्या याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. अद्रक इथे साधारण 2 इंच मी बारीक कट करून घेतलेलं होतं, तेही घातलेलं आहे. तर छान कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला एखाद मिनिटासाठी छान परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक साधारण एक 3 ते 4 हिरवी मिरची बारीक कट केलेली आहे तीसुद्धा घालून घेतलेली आहे आणि तीही आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत परतवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे बीन्स म्हणजे फरसबी. तर फरसबी अगदी 100 ग्रॅम मी घेतली होती आणि व्यवस्थित अशी बारीक चॉप केलेली असल्यामुळे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाते आणि शिजतेही पटकन. तर फरसबी बाकीच्या भाज्यांपेक्षा थोडी जास्त वेळ घेते शिजायला, त्यामुळे मी सुरुवातीला घातली. फरसबी 1-1.5 मिनिटसाठी परतवून त्याच्यामध्ये मी आता गाजर घातलेलं आहे. गाजर पटकन शिजला जातो, तुम्ही पाहू शकता. आणि सर्व जे भाज्या आहेत त्या अगदी फाईन चॉप केलेल्या आहेत. त्यानंतर लगेचच आपल्याला फ्लावर घालायचा आहे. फ्लावर ही वाफेवर पटकन शिजतो, त्यामुळे अगदी 1-2 मिनिटसाठी हे सर्व आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता 1-2 मिनिटानंतर छान असं परतवून झाल्यावर ते मिक्सही होतं. त्यात आपण घालतोय आता अगदी अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतला होता, त्यातला अगदी थोडासा मी इथे गरम मसाला आणि त्यासोबतच 1 टीस्पून इथे हळद घालत आहे. तर दोन्ही इंग्रेडियंट्स घालून छान असं आपल्याला मस्त परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जी आपण मटार पालक कोथिंबीर पुदिनाची जाडसर पेस्ट बनवली होती तीही घालायची आहे. तर तुम्ही पाहू शकता पेस्ट बनवलेली असली तरी ती अजिबात काळी वगैरे पडलेली नाही, कलर खूप सुंदर आलेला आहे. त्यामुळे जी सुरुवातीला मी ट्रिक सांगितलेली आहे पालक आणि मटरची जी आपण उकडवून घेतो तेव्हा प्रोसेस करायची आहे थोडीशी साखर घालून वगैरे, तर ती प्रोसेस नेहमी करा, त्यामुळे आपलं पालक पनीरसुद्धा कधी बिघडत नाही, त्याचाही कलर छान राहतो. तर इथे एक 3 ते 4 मिनिट मी हे सर्व मिश्रण जे आहे ते छान शिजवून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा की आपल्याला हे मिश्रण जे आहे ते 3 ते 4 मिनिट अगदी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं थंड झाल्यावर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा इथे मी काळी मिरी पावडर, 2 ते 2.5 चमचे इथे धनाजिरा पावडर, थोडीशी कसुरी मेथी क्रश करून घातलेली आहे. त्यासोबतच महत्त्वाचा इंग्रेडियंट्स याच्यामध्ये मी चाट मसाला 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर, पुदिना आणि इथे घातलेल्या चवीनुसार मीठ. आता आपल्याला चण्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी एक मोठे मोठे 4 चमचे बेसन भाजून घेतलं होतं, पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. त्यातलं मी इथे एक 2.5 ते 3 चमचे इथे आता पीठ वापरत आहे. ब्रेड क्रम्ब घरी बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता अगदी ड्राय असं झालेलं आहे. तर ब्रेड क्रम्ब घातल्यामुळे छान असं कुरकुरीतपणा आणि अगदी आतून मस्त सॉफ्ट असे आपले हे कटलेट्स होतात, म्हणजे जे आपण बनवतोय कबाब ते छान असे होतात. त्यासाठी ब्रेड क्रम्ब घालायचा, त्यामुळे छानच होतात. आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे खिसून बटाटा. तर बटाटा खिसून घालण्याचं कारण म्हणजे त्याच्या गुठळ्या वगैरे होत नाहीत आणि व्यवस्थित हे मिश्रण आपलं एकजीव होतं. तर इथं साधारण एक मी 300 ते 350 ग्राम बटाटा यूज केलेला आहे, बॉईल केलेला म्हणजे उकडलेला, आणि 1 चमचा बेसन आपलं शिल्लक राहिलेलं आहे. पण आपलं मिश्रण जे आहे कबाबचं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. हातावर व्यवस्थित त्याचा गोळा बनतोय, कुठेही क्रॅक वगैरे जात नाही. याचा अर्थ कबाबचं मिश्रण जे आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर याला आता मस्त एक त्याचं सिम्बॉल म्हणजे जे कटलेटवर किंवा कबाबवर जे असतं काजू, तर तो लावायचा आहे. त्यामुळे अगदी रेस्टॉरंट आणि हॉटेल स्टाईल आपले इथे Hara bhara kabab मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. आता हे सर्व आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. अगदी एक लिंबाच्या गोळ्या एवढं हे मिश्रण घ्यायचं आहे आणि ह्याच्यापेक्षा छोटे किंवा ह्याच्यापेक्षा मोठे जरी तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे हातावर घेऊन त्याला छान असा एक कबाबचा किंवा कटलेटचा शेप द्यायचा आहे.
मध्ये एक छान असा काजूचा पीस लावायचा आहे, जेणेकरून ते दिसायला अगदी रेस्टॉरंट स्टाईल वगैरे हॉटेल स्टाईल होतील. म्हणजे आपल्या इथे घरच्या घरी मस्तपैकी कमी खर्चामध्ये स्टार्टर बनवून तयार होतं किंवा इव्हनिंग स्नॅक्स वगैरे पण बनवून तयार होतं. तुम्ही पाहू शकता, मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतो. तर इथे मी पॅनमध्ये शालो फ्राय करत आहे. तर तेल थोडंसं माझं जास्त पडलं हाताने, थोडंसं कमी तेलावरही हे छान फ्राय होतात, तुम्ही पाहू शकता. तर एक साईडला फ्राय व्हायला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 3 मिनिट लागतात साधारण. 3 मिनिटांनंतर आपल्याला हे परफेक्ट झाल्याच्या नंतर अशा प्रकारे फ्लिप करायचे आहेत. तर मध्ये मध्ये आपल्याला हे सारखे सारखे काय अगदी फ्लिप करायची गरज नाही. एकदा टाकून झाल्याच्या नंतर एक 3 ते 4 मिनिटांनी अगदी लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय करायचे, जेणेकरून आतून व्यवस्थित ते फ्राय होतात. तुम्ही पाहू शकता इथे मी दोन्ही बाजूनी मस्त असे हे आपले कबाब जे आहेत ते छान फ्राय करून घेतलेले आहेत. अगदी परफेक्ट शेप आणि परफेक्ट कलर आणि मस्त वरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट असे आपले बनवून तयार होतात कबाब. तर अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तर असेच मी सर्व जे कबाब आहेत ते बनवून ठेवलेले ते सर्व मी इथे फ्राय करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ते सर्व करायचे आहेत. तर कबाबचा कलरही तुम्ही पाहू शकता आणि इथे या व्हिडिओमध्ये ज्या काही मी टिप्स आणि ट्रिक्स वापरलेल्या आहेत त्या वापरून जर तुम्ही अशा प्रकारे घरी कबाब जेव्हा बनवाल तेव्हा अगदी परफेक्ट होतील. आणि असेच आपण चिकनचे कबाबसुद्धा बनवू शकतो. पण विंटरमध्ये नॉर्मली मटर खूप येतात, पालकही खूप येतो, सर्वच भाज्या खूपच येतात. त्यामुळे अशा प्रकारे वेगवेगळे आपण घरच्या घरी जर डिशेस मुलांना बनवून दिले किंवा मोठ्यांनाही दिले तर सर्व मस्त खुशच होणार आहेत. तर अशाच प्रकारे सर्व माझे कबाब इथे बनवून तयार झालेले आहेत, ते आता आपण सर्व करून घेऊया. तर पाहू शकता झटकेपट असे आपले इथे हरा bhara kabab बनवून तयार झालेले आहेत. दिसतायत ना अगदी मस्त रेस्टॉरंट स्टाईल, किंवा आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा स्टार्टर म्हणून नेहमी हरा भरा कबाबच ऑर्डर करतो, कारण हे खायला खूप टेस्टी लागतात. याच्यामध्ये तुम्ही पनीरही ॲड करू शकता, तर मी पनीर नाही घातलं. विदाऊट पनीरही मस्त आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असे आपले हे कबाब बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी ही कबाबची रेसिपी, हरा भरा कबाबची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला दोन्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.